नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जात आहोत गावाला. हा दादा, आम्ही दोघं चाललो आहे बाईकनी. तर आता वाजले किती सकाळचे? 5 वाजलेले आहेत सकाळचे. तर आता आपण जाऊया, बघूया किती वाजेपर्यंत पोचू आपण गावाला. आरेच्या रस्त्याला काळोख बघा किती आहे, पूर्ण सुमसाम. आमचीच गाडी फक्त चालते. धुका बघा किती आहे, धुक्यासोबत थंडी पण खूप आहे. आता आम्ही माणगावात पोहोचलो हो. हा आपला ST stand माणगावचा आणि कोकणपरी आपली. आता पुढे जाऊन काहीतरी खायला बघतो, चाय आणि काहीतरी बघू आणि थांबू. पोचले माणगावला, म्हणजे झाले आता अर्धा तास झाला आम्हाला इथे येऊन. नाश्ता बिष्टा केला, वडापाव चाय पियाली आणि आता आम्ही परत निघू साक्रीच्या दिशेने, साक्री मंडणगड आपल्या गावाला. बघा. आता आम्ही गोरेगावला पोचलो. हा गोरेगावचा ST stand आणि हा गोरेगावचा मार्केट, खूप मोठा मार्केट भरतो इथे. आता आम्ही आंबेतच्या घाटात पोचलो आणि सकाळ सकाळचं दृश्य बघा, एक नंबर आहे. आणि घाटामधली वळणं बघा कशी आहेत, नागमोडी, एक नंबर वाटते. हलकी हलकी थंडी लागते.
आता आपण पोचलो मंडणगडमध्ये. आता मंडणगडमधून काय आपल्याला आपल्या साक्रीला जायला अर्धा तासामध्ये आपण पोचून जाऊ आपल्या घरी. पोचलो साक्रीला आपल्या गावी. आलेलो आहे आपला घर बघा. हा जिजूंचा घर, हा जिजूंचा हा आणि हा आपला घर हा. बघूया आता आई बाबा काय करतायत ते. बघा कोंबड्या, बघा कोंबड्या, गावच्या कोंबड्या. कोण आहे काय घरी? पोचलेलो आहे आपण फायनली घरी. बघा अवस्था पूर्ण कपड्यांची, पॅन्ट बिंट खराब झालेली आहे मस्त. जॅकेट बिकेट काढला आता. डोळे बघा कसे लाल लाल झाले ते एकदम. धूळ धूळ धूळ, मस्त मजा आली पण बाईकने यायला. चला भेटूया आपण. झोपतो, फ्रेश ब्रेश होतो जरा, झोपतो, आराम करतो. चला बाय बाय.